Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. Pune महानगरपालिका मराठी भाषा संवर्धन समिती आणि संवाद Pune यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी भाषा संमेलन आजपासून बालगंधर्व रंगमंदिर येथे सुरुवात होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आजच्या या बालगंधर्व रंगमंदिरातल्या कलादालनामध्ये अधिकाऱ्यांनी लिहिलेल्या पुस्तकांचं प्रकाशन, अधिकाऱ्यांनी लिहिलेल्या पुस्तकांचं प्रदर्शन, त्याचबरोबर अधिकाऱ्यांनी काढलेल्या पेंटिंगचं प्रदर्शन, त्याचबरोबर त्यांच्या छायाचित्रांचं प्रदर्शन, अशा अनेक विविध अंगी कार्यक्रम या कलादालनात आज आपण घेत आहोत. या संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय शेखर गायकवाड सर आहेत. त्याचबरोबर संमेलनाचे निमंत्रक हे महाजन सुनील महाजन आहेत आणि त्याचबरोबर या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आदरणीय राजेंद्र भोसले माननीय महापालिका आयुक्त हे आहेत. तर याप्रमाणे आज, उद्या, परवा ही साहित्यप्रेमींना एक चांगली मेजवानी Pune बालगंधर्व रंगमंदिर येथे मिळणार आहे. धन्यवाद.
मी शेखर गायकवाड, पहिल्या शासकीय अधिकाऱ्यांच्या मराठी साहित्य संमेलनाचा मी अध्यक्ष आहे. पण मी नम्रपणे हे सांगू इच्छितो की maharashtraतील जवळजवळ दोन अडीच लाख सरकारी अधिकाऱ्यांच्या पहिल्या साहित्य संमेलनाची सुरुवात पुण्यातून होत आहे. विशेषतः मराठीला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर हे पाऊल फार मोठं आहे असं मला वाटतं. याचबरोबर आपण सगळ्या अधिकाऱ्यांच्या मधली असलेली चित्र काढण्याची कला आणि फोटोग्राफीची कला आणि पुस्तक लिहिण्याचा त्यांचा जो उपक्रम आहे, सगळ्याला एक व्यासपीठ मिळावं अशी पण सोय केली आहे. आणि तीन दिवस कलादालनामध्ये हे प्रदर्शन खुलं राहणार आहे. या निमित्ताने मी सर्व शा शासकीय कर्मचाऱ्यांना पण आवाहन करणार आहे की त्यांची पण अशी मागणी आहे की कर्मचाऱ्यांचं पण साहित्य संमेलन व्हावं, तर त्यांनीसुद्धा इथून प्रेरणा घेता येईल त्यांना. आणि मराठीमध्ये गेल्या दोनशे वर्षामध्ये साहित्यामध्ये जी भर पडली आहे ती मुख्यतः सनदी अधिकाऱ्यांनी, शासकीय नोकरांनीच केलेली आहे, कारण प्रचंड अनुभवाचं सामर्थ्य त्याच्यामागे आहे. पु ल देशपांडे असोत की व पु काळे असोत की मधु मंगेश कर्णिक असो किंवा सेतुमाधवराव पगडी असो, ह्या लोकांनी मोठं साहित्य निर्माण केलं आणि अनुभवाचं रूपांतर साहित्यात केल्यामुळेच येत्या काळामध्ये मराठी भाषा समृद्ध व्हायला मदत होईल. ही मराठी भाषा ही ज्ञानभाषा व्हावी यासाठी सुद्धा अधिकाऱ्यांनी मोठा हातभार लावणं अपेक्षित आहे. मी या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आमचे संवादचे मित्र आहेत सचिन इटकर आणि सुनील महाजन या लोकांनी एवढा मनापासून मेहनत केली आहे की पुढच्या शतकात अशी माणसं सापडतील का असं मला सतत प्रश्न पडतो. तर मी त्यांच्याबद्दल पण कृतज्ञता व्यक्त करतो. आमचे सहकारी राजेंद्र भोसले साहेब यांनी महापालिकेच्या वतीने या उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला, त्याबद्दल पण आम्ही त्यांचे ऋणी आहोत. महापालिकेने लोकांच्या जास्त आनंदात भर पाडण्यासाठी अशा प्रकारच्या उपक्रमांना नेहमीच सहकार्य केलं पाहिजे अशी धारणा मी स्वतः महापालिका आयुक्त असल्यामुळे होती आणि मला असं वाटतं आहे त्याबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत.
नमस्कार, मी सुनील महाजन, संवाद पुणेचा अध्यक्ष आहे. संवाद पुणे ही संस्था गेली तीस वर्ष पुणे maharashtra त व maharashtra च्या बाहेर नाट्य, चित्रपट, साहित्य, संगीत या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. वेगवेगळ्या कल्पना घेऊनच आम्ही विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करीत असतो. या असती याआधी अखिल भारतीय नाट्य संमेलन असेल, मराठी बालकुमार साहित्य संमेलन असेल, अखिल भारतीय साहित्य संमेलन असेल, मराठी अशा वेगवेगळ्या उपक्रमामध्ये मी सहभागी होतो आणि नेहमीच उपक्रम घेऊन आम्ही लोकांसमोर जात असतो. तर मला हे शासकीय अधिकारी माझे खूप वेगवेगळ्या क्षेत्रातले मित्र आहेत आणि त्यांच्याशी बोलताना जेव्हा आम्ही त्यांच्यावर भेटायला जातो तेव्हा ते पुस्तक मला भेट देत असतात आणि तेव्हा मला असं सुचवलं की अरे बापरे, ही सगळीसुद्धा आपल्या रोजच्या दिवस दिवसभराच्या दिनचर्चेमध्ये वेळ काढून ही मंडळी लिहितात, त्यांचे छंद जोपासतात त्याच्यामध्ये तिथे, तर यांच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. म्हणून ही कल्पना मी आदरणीय शेखर गायकवाड सर असतील, आमचे मित्र राजीव नंदकर असतील आणि महानगरपालिकेचे आयुक्त भोसले साहेब असतील यांच्यासमोर मांडली आणि त्याला तात्काळ त्यांनी मान्यता दिली. या निमित्ताने हे पहिलंच maharashtra तलं पहिलं अधिकारी साहित्य संमेलन आहे. भविष्यामध्ये अनेक चांगले उपक्रम या माध्यमातून आम्ही राबवू. पुणे महानगरपालिकेने आणि इतर सर्व माझ्या मित्रांनी याला सहकार्य केलं याबद्दल या सर्वांचं मी आभार मानतो आणि पुण्यातील सर्व रसिकांनी तीन दिवस कलादालन आणि खाली नाट्यगृहात असणाऱ्या विविध कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. टी व्ही टेन जे चॅनल आहे हे पुण्यामध्ये सर्व लोक छानपैकी बघतात आणि या चॅनलच्या वतीनं मला आनंद असं वाटतं की नाट्य, चित्रपट, साहित्य, संगीत या क्षेत्रामध्ये पुण्यामध्ये जे जे उपक्रम होतात त्याला टी व्ही टेन कायमच मदत करत असते आणि तुमच्या माध्यमातून रसिकांसमोर हा कार्यक्रम जातो, त्याबद्दल मी टी व्ही टेनचे या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.